गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो, Sharvil Ani Baba या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आज अगदी सकाळीच नाही म्हणता येणार, साधारण 9:30 वाजलेत आणि मी चाललो आहे भटकंती करायला. हे लग्नघर परत एकदा दाखवतो. आज संध्याकाळी इथे आज कार्यक्रम आहे. आज संध्याकाळचा कार्यक्रम काय आहे? संध्याकाळी कार्यक्रम काय आहे आपल्याकडे? घाणे भरणे ना, घाणे भरणे ना, घाणे भरणे आहे ना संध्याकाळी. येस, घाणे भरण्या कार्यक्रम आहे. आणि आता मी चालले भटकंती करायला.
हा आलं.
सोप्या येतोयस तू माझ्याबरोबर? येतोयस?
कुठे तुम्ही हवे?
इथे या कलमापर्यंत बघायचं फक्त, आंबे पडलेत का त्या कलमं दाखवायचे.
अच्छा, चल जाऊया. अच्छा.
हे व्हिडिओमध्ये. नमस्कार. आणि हा माझा मित्र सोप्या, आम्ही दोघेजण चाललोत. कुठे चाललोत आपण सोप्या?
आंबे.
फ्रेममध्ये आहे ना, नीट फ्रेममध्ये आहे. आंबे आंबे जमा करायला किंवा बघायला किंवा आमचे कलम दाखवायला.
आंबे आंबे शोधायला. हा हा.
ठीक आहे, चला जाऊया.
चला चला.
येस, चलो. तर वाट आपल्याला शोधत शोधत जावी लागणार आहे. आणि अर्थात वाडीचं दर्शन दाखवतो, इकडून जाऊया असं.
हा, आपले
हे बघा कोंबडेश्वर महाराज यांचं काय खरं नाही. या बुधवारी तर नाही शक्य आहे कारण लग्न आहे, पण शुक्रवार आणि रविवार
आपल्याला लग्न धूर पडायचं आपल्याला.
या दिवशी कोंबडे घाबरून राहिलेत आमच्यापासून. चला, कसा व्ह्यू वाटतोय बघा. म्हणजे मला माहिती आहे अगदी थोड्या वेळाने अगदी रखरखतं ऊन असणार आहे, कारण सगळीकडेच तापमानाची उंची फार उंचीवरती गेले. <laughs> आणि आता सध्या मी जर थोडासा जरी गोरा दिसत असेल ना तर 10 दिवसांनी तुम्ही ओळखणार नाही मला, काळा होणार आहे. सोप्या असतोय नुसता. चला, हे बघा, ही अशी वाट आहे आमची. आणि ही खालची घरं मी दाखवली नव्हती आमच्या वाडीतली. बघा, अशी दूरवर पसरली, अगदी जास्त लांबीचं अंतर नाही, आजूबाजूलाच घर आहे. आणि अशी ही वाट. आणि गणपती घेऊन जाताना पण आम्हाला इथून असे घेऊन जातात जाऊ जातात, बरोबर ना सोप्या?
हा, बरोबर.
Thank you. आणि हे आमच्या व्हिडिओ बहीणचं घर, सेक्रेटरी, हे मागून घर आहे, म्हणजे मागच्या बाजूचं आहे, थोडं नंतर दाखवेन.
सेक्रेटरी. हे
आणि ही आमची जागा महत्त्वाची पुढची जागा तुम्हाला दाखवतो आता.
आणि हे आपले गडगेतले
हे आमच्या गडग्यातले सुनील अप्पा, सुनील दादा यांचं घर आहे.
ज्यांचा आपण इंटरव्ह्यू घेतला होता परवाच्या दिवशी.
हे बघा किती मोकळी जागा आहे. अजून काय पाहिजे तुम्हाला सांगा ना. मस्त पलंग टाका, जेवा, आंबे खा, झोपा. अजून काय पाहिजे मित्रांनो आयुष्यात, बरोबर ना?
बरोबर.
हा बा, अजून एक कुक्कुशेर महाराज.
तुझं काय खरं नाही गड्या, फ्रायडे फिनिश. ओके. आणि आता ही जी काही तुम्हाला दिसते चौकट, ही विठोबाईंचीच आहे प्रॉपर्टी. पूर्वी या इथे पूर्ण सपाट जागा होती आणि मला अजून आठवते, आम्ही गोटी असते ना गोटी, मुंबईला गोटीने खेळायचो छोटी, आम्ही गोट्याने खेळायचो, सिमेंटचे गोटे असे असतात किंवा काजूने खेळायचो. तो खेळ काय आहे ना काजूचा, तो तुम्हाला मी पुढच्या भागात दाखवणार आहे. म्हणजे गावातले खेळ, खेळ भाग 1 आणि खेळ भाग 2 असे दोन प्रकारचे भाग बनवणार आहे. आणि त्यामध्ये ॲक्टिव्हिटीज करू नक्कीच की गावचे खेळ नेमके काय असतात. बघा हा पण बोलते, बरोबर बोलतेस, चला. <laughs> आणि हे आमचं प्रशस्त मैदान जे तुम्हाला दाखवायचं राहून गेलं होतं, तुम्ही पाहू शकता केवढं मोठं आहे, अगदी दूर दूरपर्यंत आहे बघा. मी आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो आणि आमचे सेक्रेटरी यांचंही घर दाखवतो. चला, काय हरकत नाही. विठोबा बाई यांचं घर समोर फ्रंट. आणि आता मला आमच्या पालखीचं रूपं काढायचं. पालखी म्हणजे आमची जंगल पालखी. हे बघा, हे भाई, भाई काय करत आहे?
फार बरोबर आहे देवाला.
Very good. मी पण देवपूजा करून आता झालो. आपल्याला माहिती आहे ना रूपं काढायचं आपलं?
ओके ओके. हो हो, आता जाऊया, आंघोळ करून घेऊया.
मी मेसेज केला आहे आपल्या मंडळाच्या ग्रुपमध्ये.
मेसेज केला?
हो,
ओके, किती वाजता? गावकर मामा इकडे गेली, दाखवली गेली.
असू दे, आपण काढूया ना.
आपण काढूया, चालेल.
हे 10 ते 15 मिनटाचं काम आहे.
ओके, चालेल चालेल.
ठीक आहे मित्रांनो, रूपं काढणं काय काय प्रकार असतो हे पण दाखवेन मी पुढच्या व्लॉगमध्ये.
हां हां, चालेल चालेल. Okay, good.
आणि हे रांजे बंधू यांचं घर, बाजूला पण रांजे बंधू. आणि हे समोर आहे तो माझा मित्र विजय, म्हणजे अर्थात विजयचं घर आहे.
विजय.
ही विहीर आहे सार्वजनिक. अदरवाईज ही जागा पण प्लेस मोकळी होती. हे अजितचं घर आहे, ही जागा पण मोकळी होती, म्हणजे पूर्णही मोकळं होतं बघा. आणि हे परत एक रांजेबंधूचं घर. अदरवाईज हे पूर्ण जेवढं दिसते ना तुम्हाला दूरवर, जेवढं दिसते पूर्ण सपाट मैदान आहे. त्यामुळं या मैदानात खेळायची मजा ना खूप वेगळीच होती. आणि आधी, आता नाही तितकं, पण आधी पूर्ण गावातली संपूर्ण ज्या काही टुर्नामेंट व्हायच्या, आता गावी काय अंडरआर्म चालतं बरोबर ना, पूर्वी ओव्हरआर्म चालायचं.
हा बरोबर.
आणि ज्या काय टुर्नामेंट व्हायच्या ना किंवा जे कोण ऑर्गनाईज करायचे ते आमच्या इथेच येऊन करायचे. आणि आम्ही, मला अजून आठवते, आम्ही लहानपणी अगदी मॅच घ्यायचो समोरच्या टीमकडून, पण जी फी असायची विनिंग फी, ते 11 रुपये असायची, कधी 5 रुपये असायची. या 5 रुपयासाठी 11 रुपयासाठी पण आम्ही मॅच घ्यायचो आणि मजा होती त्यावेळची, नाही का.
हा.
आणि आपण यांना आपली काजूची बाग पण दाखवूया, आवळीची नव्हे, आपली नाही आहे ती, असं जाते.
दाखव. हा.
हे बघा आंबे, आंबे नाही, कलम आहेत. ही प्रॉपर्टी आहे आमच्या कोकणाची, म्हणजे कोणाची असे हो, पण ही कोकणाची प्रॉपर्टी आहे.
बिपिन. <laughs> खरंच सुख.
आणि रांजे बंधू ह्यांना काय म्हणतो, ही जी जागा याला बोलतात कापावर.
हा, कापावर.
कापावर. आणि आमची होळीची जागा आहे, होळीची जागा दाखवतो तुम्हाला. होळी हा प्रकार माहितीच असेल सगळ्यांना. आता मुंबईसारख्या शहरात होळी एका दिवशी केली जाते, बरोबर ना?
हा.
पण गावी प्रत्येक गावात किंवा प्रत्येक वाडीत होळी त्याच्या 10 ते 12 दिवस अगोदर केली जाते, बरोबर ना?
हा, 10.
जसं होम असतो, बरोबर ना? मोठा होम माड काही ठिकाणी आंब्याचा असतो, काही ठिकाणी फणसाचा असतो.
हा, बरोबर. हा.
आमच्याकडे सूरमाड असतो. आणि माझा एक मित्र आहे अक्षय गुणबरे, त्याचं पण यूट्यूब चॅनल आहे, त्याचे पण मी डिस्क्रिप्शनला लिंक नेईन, त्या लिंकवरती जाऊन पहा की सूरमाड कसा आणला जातो. खूप मोठी मेहनत असते, प्रचंड मेहनत असते, कारण हे तुमच्या आमच्यासारख्यांचं काम नाही. आणि बघा ही होळीची जागा बघताय, हे जे सतत 11 दिवस होम पेटवलं गेला, बरोबर.
हा.
आणि आता अर्थात गावी मुलांची संख्या कमी असल्यामुळं ते खेळ खेळत नाहीत. अदरवाईज आम्ही असताना मला अजून आठवत आहे की आम्ही लोक कबड्डी खेळायचो नाही, क्रिकेट खेळायचो, आणि दुसरा कोणता आटापट्टा, बरोबर ना, लंगडी भरपूर खेळायचो इकडे, भरपूर, म्हणजे अगदी काळोख होईपर्यंत.
कबड्डी. हा. हा. भरपूर. शिवाशिवी.
शिवाशिवी शिवाशिवी हा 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 एक प्रकार आहे, म्हणजे खेळाचा प्रकार आहे.
पळायचं इकडे.
आणि हा समोर जो अजीर्ण झालेला फणस दिसतो आमचा आहे, तो तुटण्याची वाट नाही बघत आहे मी, पण जर गेला कायमचा तर अजून पूर्ण मोकळी जागा मिळेल, नाही काय.
<laughs> हा, पण एक जुनी
आणि ती एक समोर एक कोणतं आहे झाड ते, ते माहीत नाही झाड कोणतं आहे.
कुठले?
हां, ते मधलं झाड आहे ते पायर, हां पायरीचं झाड, ओके.
ते पायर आहे.
ते पण ती एक अडचण आहे थोडीशी. अर्ध्याचं खूप मोठं मोकळं मैदान आहे बघा ना. आणि एक आपावर या गणपतीची वाटच आहे ही, म्हणजे गणपती आम्ही जे घेऊन येतो वरून ते आम्ही इथून असे जातो. आता इथपर्यंत पाकाड आहे, इथून पुढे खऱ्या अर्थानं कातळ चालू होतं. आता कातळ म्हणजे काय हे सांगायची गरज नाही तुम्हाला.
हा, चलतो आपण.
कोणीतरी आवाज येतो सोप्याला, माहीत नाही, सोप्याने इग्नोर केला आहे. चला चला, आंबे मिळतील की नाही माहीत नाही, पण हे बघा ही पिशवी घेऊन आले, कापडी पिशवी, नो प्लास्टिक. <laughs> जिथे जाण ना तिकडे झाड आहेत. हा बघा, हे पण एक झाड आहे छोटं. हे जे छोटे छोटे जे झाडं असतात ना हे आंब्याचे आहेत.
हे आंब्याचं आहे.
हापूस आणि साधा पायरी आंबा ह्याच्यामध्ये फरक आहे.
फरक आहे.
आणि जी छोटी आंब्याची झाडं असतात त्यांना आम्ही काय बोलतो आपल्या भाषेत, डांब.
हा हा.
डांब आहे, हा छोटंसं डांब आहे, पण ह्याचा पण आंबा खूप गोड असतो.
हा, डांब आहे. हा.
हे बघा कैरी दाखवतो तुम्हाला जवळ दिसत असेल तुम्हाला बहुतेक.
इथे
पिकायला खूप वेळ आहे. हा,
जेवायला
मी येऊन 2 दिवस झाले.
तर 2 दिवस ना मग रात्री तर आम्ही गेलो.
तुमचा मी त्या दिवशी तुमचा व्हिडिओ शूट केला. तुम्ही कुठे होतात? तुम्ही जवळच होता, तू गाणी गात होतीस. मी व्हिडिओ शूट केला त्या दिवशी.
हं?
तुमचा व्हिडिओ शूट केला ना मी परवा.
तू परवाच्या दिवशी, परवाच्या दिवशी तू दलत होतीस.
कधी रे? तांदूळ साफ करायच्या दिवशी रात्री. हां, त्या
तेव्हा तू आली ना.
हो.
मी व्हिडिओ करत होतो ना तुमचा, व्हिडिओ केला मी.
<laughs>
अरे एवढा काय मी ओरडणार.
अरे बापरे.
आणि इथं अण्णांचा आंबा आहे.
आणि हे रांजे बंधू यांचं हे डांब आहे. हा पण खूप फेमस आंबा होता, अजून पण फेमस आहे बघा.
हाय अजून मस्त आहे.
आता कोणी येतो आहे
आता जातोय आम्ही आमच्या कलमात,
कर्मा
कलम की त्याला बघायला, आंबे पडलेत का बघायला. माहिती आहे नाही, पिकलेले आंबे खाली पडले असेल तर घ्यायचे. हां, गोताड्याने दिलेत बरोबर. आणि आका तुझं काय काय इथं काय काय लावलेस?
काय काय ह्या काजू लावलेली आहे, कदम लावलेली आहे.
व्हेरी गुड आहे बघा. हे काय इन्व्हेस्टमेंट बघा. काजू किती लावले तिथं
ह्या मी रुजवून ह्या 5 लावल्या आहे, त्या 4 घेतलेल्या आहे विकत त्या बघ.
आता? हां हां हां. मग यांना पाणी आता तू इथे आहेस म्हणून घालतेस, मग नाही तर कोण घालतं?
अरे आता काय करणार, ते नाही घातलं पाणी तर काय उपयोग आहे या घातला ते त्याला.
हां, नाही ते पण बरोबर आहे.
आम्ही नाही म्हणजे मग माणूस ठेवायला लागेल.
हां तेच आहे. नाही मी पण आता यंदा तेच करणार आहे. एक 20-25 खरंच काजू लावणार आहे मी. मी आमची जागा नंतर दाखवेन. वैलुनी, बरोबर ना?
हा,
वैलुनी
हा वैलूनी आहे ना, करत नाही ना तिथं काहीतरी लावून घे.
वैलुनिक वरती.
नाही नाही, लावूनच घ्यायचं आहे. हो, लावून घ्यायचं आहे.
आणि त्याचा फायदा भरपूर आहे. काजू वगैरे
हां, कारण एक वेंगुर्ला म्हणून काजू आहे, ती मला वाटतं छोटंसं रोपटं असेल ना तर तिसऱ्या वर्षापासून ते उत्पन्न द्यायला सुरू करतं. आणि आता साधारण मला कळला काल काजूचा भाव, ते पण भैयाकडून, म्हणजे जे टोल बटरवाला आला होता, त्याचा व्हिडिओ आहे माझ्या यूट्यूब चॅनलला, बघू शकता तुम्ही.
आपले.
एक मिनटं जायला वाट कुठे नाही, इथून आहे ना, इथून नाही वाटतं. हां, काजूचा भाव प्रचंड आहे बाबा आमच्याकडे. आता काजू तुम्ही जस्ट विकत घ्यायला गेलात ना तर 800 ते 900 रुपये किलो असेल कदाचित, मी सांगतोय तुम्हाला. ती पण प्रोसेसिंग केली जाते, म्हणजे रिअल काजू असते, पण नंतर मग तिला प्रोसेसिंग किंवा पॉलिशिंग केली जाते. पण जर रिअल काजू खायचे असेल किंवा ओल्या गऱ्यांची भाजी खायची असेल तर कोकणात आल्याशिवाय दुसरा पर्याय नाही, बरोबर ना?
हम्म.
आणि आम्हाला आठवते आहे, आम्ही आधी काजूला जायचो, खूप मला काजू घेऊन यायचो.
आम्ही इकडे फुकटमध्ये काजू खातो, फ्रीमध्ये नाश्त्याला.
फ्री आहे काजू. काजूचे भरपूर आहे. काजू, ओल्या काजू ते अशाच खावा, त्याची भाजी करून खावा, बरोबर.
हां
सुक्या काजू त्या तुम्ही विकत द्या आणि त्याच्याबदले पैसे घ्या. जवळजवळ माझ्यामध्ये डायरेक्ट फॅक्टरीला गेलात ना तुम्ही तर तुम्हाला 200 रुपये रेट तरी असेल मिनिमम.
हां.
हा मिनिमम पकडतो आहे मी. तो विचार करा इन्व्हेस्टमेंटसाठी काजू किती महत्त्वाचं आहे. आणि त्यानुसार आंब्याचं पण महत्त्व खूप आहे.
आई बोललो ते बेड आहे. बेड म्हणजे
वेळ म्हणजे ते काट्याचं.
मग आमच्या आंब्याची झाडं खालची आहे तिकडची.
खालचे मग तिकडनं जाऊन असं आतमध्ये यावं लागेल ना.
हां चल मग बांधा उडी मारून.
मग चल मग पुढे जाऊया, पुढं होतो.
हां चल. हे सारण आहे. सारण म्हणजे छोटीशी जर जागा असेल ना त्याला सारण म्हणतात, बरोबर ना?
हां,
आणि हा गडगा इथपर्यंत बाउंड्री आहे बघा, इथपर्यंत बाउंड्री आहे. आता तुम्हाला कधी दिसेल किती लांब आहे
ते भाईंचं घर दिसत असेल.
हे बघा, केवढं मोठं मैदान लाभलं आहे आम्हाला. सो कुठेही जा, वरती खेळा, खाली गेला, कुठे खेळा. आणि टुर्नामेंट साधारण आम्ही आता अंडरआर्म खेळतो जास्त करून, त्याच्यामुळे समोर असतात ज्या तुम्हाला <laughs> रविवारी दिसतील. पण यावेळी आम्ही काय केलं की अंतर्गत ठेवलं आहे, बाहेरच्या टीम नाहीत कोणत्या ठेवल्या. अंतर्गत ठेवण्याची मजा पण आहे, बाहेरच्या टीम ठेवा, कारण यंदा संपूर्ण बिझी शेड्यूल होतं, त्यामुळं ते सर्व करता नाही आलं. सोपे आहेस ना रे माझ्या मागे.
आहे आहे. <laughs> रात्रीचा असा विचार झाला फक्त.
हां, दिवसाचं काय वाटत नाही, रात्रीचं बाबा नक्की सोप्याच मागे आहे की अजून दुसरं कोण आहे. हे पण आंब्याचं झाड आहे. ओके, तुम्हाला साधारण पायरी आंबा आणि कलमी आंबा याचा फरक तुम्हाला दाखवेन पाहिजे तर. पायरी आंबे पण काही आंबे असतात ना जे खूप फेमस असतात. जसं आमच्या गावात एक आंबा होता, दुर्दैवानं तो आता आंबा नाही आहे, बेटकी बेटकी म्हणून होता, बरोबर ना?
बेड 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 ह्याला बोलतात.
हे हां, this is called bed. Bed means is हा गेट आहे, गेट आहे, पण ह्याला आम्ही आमच्या भाषेत बेडं म्हणतो, जेणेकरून आतमध्ये कोण बैल वगैरे जाऊ नये आणि काय असतील कलम किंवा अजून काय तुमची शेती.
बेड बोलतात.
आता ही सगळी जी दिसत ना तुम्हाला, ही भात शेतीची ही आहे पूर्ण जागा आहे बघा, दिसत नाही तुम्हाला पूर्ण भात शेती आहे, भात शेती लावलेलं आहे.
जागा.
किंवा येऊन मी जे तुम्हाला राऊंड दाखवतो, तर तुम्ही पावसाळ्यात आला ना तर का म्हणतात ना स्वर्ग कोकणाला, पावसाळ्यात या कोणत्याही सीझनला या, पावसाळ्याचं वातावरण अगदी अत्यंत वेगळं असतं.
हिरवं हिरवं.
म्हणजे आम्हाला कोणत्याही धबधब्याखाली असं जायची गरज नाही. हा ही आमचे धबधबे आहेत पूर्ण पूर्ण असं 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 पाणी वाहत असतं, त्यामुळे मजा येते. खेकडे पकडण्याची मजा ती वेगळीच आहे. त्याचे व्हिडिओ तुम्ही असंख्य यूट्यूब चॅनलवरती बघितले असतील आणि ते आमच्यासाठी नवीन नाही, ही खरी जुनी वाट आहे ती. मला वाटतं आता कसं जायचं बाबा या वाटेतून, भयंकर वाट आहे बाबा, बापरे. बरं, असं जंगलातून मार्ग काढत जावं लागतं. करवंद दिसेल का आपल्याला?
पण
करवंद
करवंद हा दिसणार ना.
दिसणार ना?
हा,
दर्शन घेऊया, पिकलेले असेल तर दाखवायला मजा येईल अजून.
पुढे एक आहे करवंद.
Okay, so this is called Gadga. Gadga म्हणजे नथिंग बट एक तुमची बाउंड्री लाईन असते, तुमची एक जागा असते. आणि हा आमचा गडगा आहे. मी आता आतमध्ये एंट्री करतो आहे. खरं तर मी एंट्री चुकीच्या बाजूने करतो. मला वाटतं बेडं वेगळ्या साईडला होतं. बेडं म्हणजे जिथून जिथून तुम्ही सहज जाऊ शकता. ठीक आहे, तर आता गड्यावर उडी मारून जायचं आहे. सो सांभाळून घेऊया. सोपे, तू आधीच आतमध्ये.
जाऊ.
आता हे बघा, ह्याला शक्य आहे, मला शक्य आहे काही <laughs> शक्य आहे, पण कॅमेरा पकडला त्यामुळे नाही जमणार. <laughs> आणि अशक्यही वाटते कारण <laughs> 90 किलोचा माणूस कसं झालं वरती. <laughs> असो, जाण्याचा प्रयत्न करतो. या टेक्निक्स असतात, असंच कोणी असं गाडीवरून एंट्री मारून आत जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे बाहेरची जनावर जी असतात ना, बैल वगैरे, हे सहजासहजी नाही आहेत. आता हे आहेत आमची कलमं. This is my own property, own property, ठीक आहे, not mine, because खूप सारे माझे अजून 3 भाऊ आहेत. ओके, तर तुम्हाला एक एक कलम करून दाखवतो, आहे ना? दाखवूया ना?
हा.
आता हे कलम बघा, मला कळत नाही आहे खरं त्या उन्हातून तुम्हाला दिसते की नाही. आता हे बघा कलम, आता हे आंबे बघा दिसत आहेत, यांना काय म्हणतात, तयार झालेले आंबे, बरोबर ना? हा पिकलेला आंबा नाही आणि सध्या याची ऑथॉरिटी नाही मला, माझी कलमं जरी असली, कारण काय काय असतं ना की कलमं एकतर जी कलमं येतात ना ते एकतर तुम्ही त्याचे आंबे काढा खावा किंवा ॲज अ इन्व्हेस्टमेंट म्हणून तुम्ही दुसऱ्या करायला द्या. त्याच्यामुळे गोताड दादा म्हणून आहेत आमच्या गावात, फेमस आहेत ते, त्यांनीही आमची कलमं करायला घेतलीत. त्यामुळे हे सगळे आंबे जे आहेत, हे तयार जो माल आहे ते नंतर मग त्यांच्या हिशोबाने ते काढण्याची एक वेगळी टेक्निक असते. नंतर मग ते बाहेर एक्सपोर्ट केले जातात मुंबईला किंवा डायरेक्ट फ्रुटीमध्ये, किंवा छोटे मोठे मी आता जे बोललो पायरी आंबे जे कॅनिंगला पाठवले जातात, त्याच्यापासून लोणचे वगैरे तयार होतात. ओके, आणि याच्यामधून त्यांचं उत्पन्न, त्यांची जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ती काढून मग त्याच्यातून आम्हाला थोडंफार पैसे दिले जातात. म्हणजे फॉर एक्झाम्पल 20,000 समजा दिले तर 20,000 डिवायडेड बाय 4, कारण 4 काका आहेत आमचे, सो 5,000 मिळतात. मग आम्ही ते काय करतो, परत रिइन्व्हेस्ट करतो. आता रिइन्व्हेस्ट म्हणाल तर तुम्हाला ते दाखवतो रिइन्व्हेस्ट म्हणजे काय. हे बघा, हे छोटंसं रोपटं लावले आम्ही, अगेन it is a कलम. ओके, हे कलम आहे, दिस is called investment. ठीक आहे, त्याच्यामुळे जे 20,000 मिळतात ना ते आम्ही कुठे वेस्ट नाही करत, त्याची इन्व्हेस्टमेंट करतो. आणि अशी करून आम्ही बरीचशी कलमं लावलीत छोटी छोटी. आता छोटी छोटी कलम म्हणून दाखवतो, हे एक आहे, असे बरीचशी आहेत, मी आता सगळे दाखवतच नाही येणार मला.